नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र, भारत सरकारचा अधिकृत पत्रकार. महाराष्ट्र शासन व केंद्र सरकार यांच्याकडे महाराष्ट्र शासन कर्मचारी व केंद्र शासन कर्मचारी यांचा पगार वाढ करण्याची मी विनंती करत आहे. त्याचप्रमाणे यावेळी प्रामुख्याने त्यांना बोनसही दुप्पट करण्याची मागणी मी करीत आहे आणि विनंतीही करीत आहे. यामध्ये MECB म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे कर्मचारी यांचा पगार वाढ करण्याची विनंती मी करीत आहे. त्याचप्रमाणे वाढत्या नागरीकरणाचा बोजा महाराष्ट्रातील माझ्या सर्व शासकीय व निमशासकीय वर्गावर पडलेला असतानाही खूप मेहनतीने आणि चिकाटीने सर्वजण कामे करीत आहेत. त्यामुळे रात्रंदिवस नागरिकांच्या सेवेत कार्यरत असणाऱ्या माझ्या सर्व शासकीय व निमशासकीय वर्गातील कर्मचाऱ्यांचा पगार वाढ करून यावेळेस बोनसही दुप्पट देण्याची मी नम्र विनंती महाराष्ट्र शासन तसेच केंद्र शासन यांना करीत आहे. त्याचप्रमाणे यामध्ये वसई विरार महानगरपालिका कर्मचारी यांचे फार मोठे योगदान आहे. अखंड परिश्रम व मेहनतीने सर्वजण कामे करीत आहेत. वाढत्या नागरीकरणाचा बोजा असतानाही सर्वत्र स्वच्छ व निर्मळ वातावरण आज पाहायला मिळत आहे. त्यासाठी सर्व बांधवांचे हार्दिक अभिनंदन व त्यांच्यासाठी एक ऋणानुबंध म्हणून त्यांचा पगारवाढ व बोनस दुप्पट करण्यात यावा. यामध्ये महानगरपालिका जुचंद्र सफाई कामगार यांचे सुद्धा योगदान खूप आहे. अनेक ठिकाणी ब्रिज व त्या संदर्भातील कामे सुरू असताना स्वच्छता करणारे माझे महानगरपालिका जुचंद्रचे कर्मचारी यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत चंद्रपाडा सफाई कर्मचारी यांचे सुद्धा फार मोठे योगदान आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे व मेहनतीने हा कर्मचारी वर्ग सफाईची कामे करत आहे. त्यामुळे प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याच्या पगारात वाढ झालीच पाहिजे, ही नम्र विनंती व बोनसही दुप्पट दिला गेला पाहिजे, ही सुद्धा नम्र विनंती महाराष्ट्र शासन व केंद्र शासन यांना मी विनंती करीत आहे. यामध्ये पोलीस दलाचा पगार वाढ व बोनससुद्धा दुप्पट देण्याची मी विनंती करीत आहे. कारण प्रत्येकजण हा महाराष्ट्रात वाढत्या नागरीकरणामुळे आपल्या कामाचे, श्रमाचे योग्य प्रमाणात, अधिक प्रमाणात योगदान देत आहे. त्यामुळे प्रत्येक शासकीय व निमशासकीय कर्मचारी वर्गात पगारवाढ व दुप्पट बोनस दिला गेलाच पाहिजे. मग ते बस कर्मचारी असू देत वा ST कर्मचारी असू देत, पगारवाढ व दुप्पट बोनस दिला गेलाच पाहिजे. मी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांना विनंती करीत आहे. त्याचप्रमाणे आता यात केंद्र शासनाचे व महाराष्ट्र राज्याचे नुकसान होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. केंद्र शासनाचा आणि महाराष्ट्र शासनाचा नुकसान होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, हे लक्षात घ्या. कारण वाढत्या नागरीकरणामुळे अधिकाच अधिक महसूल केंद्र शासनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या महसूल खात्यात मिळत आहे. म्हणून कृपया सर्व नागरिकांनी सर्व नागरिकांची सेवा करणाऱ्या शासकीय कर्मचारी वर्गाला पगार वाढ दिलाच पाहिजे व बोनसही दुप्पट दिला गेलाच पाहिजे. यामध्ये आरोग्य सुविधा पुरवणाऱ्या शासकीय व कर्मचारी यांचासुद्धा पगार वाढ झालाच पाहिजे व त्यांनाही बोनस दुप्पट झालाच पाहिजे. त्याचप्रमाणे अग्निशामक दल हा अतिशय महत्त्वाचा घटक आपल्या सर्वांसाठी आगीशी झुंज देऊन स्वतःचे प्राण धोक्यात घालून दुसऱ्यांचे प्राण वाचवणारा जे एक जीवनदाता म्हणून सदैव झटणारे अग्निशामक दलाचे मला फार कौतुक वाटते. त्यांचासुद्धा पगारवाढ झालाच पाहिजे व दुप्पट बोनस या वेळेस मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे जे पेन्शनर आहेत त्यांनासुद्धा पगारवाढ व पेन्शन मिळालीच पाहिजे. मग ते रेल्वे कर्मचारी असू देत किंवा आणखी कोणी असू देत, कारण रेल्वेचा महसूलही वाढत चाललेला आहे. म्हणून केंद्र सरकारने रेल्वे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करून त्यांचा बोनस दुप्पट करण्याची विनंती मी केंद्र शासनाला करीत आहे. कारण जे कोणी पण नागरिकांना सुविधा पुरवतात व नागरिकांची कामे करतात त्यांचा पगार वाढ व दुप्पट बोनस करून त्यांना आज 1 मे कामगार दिनाचे औचित्य साधून पगारवाढ व दुप्पट बोनस देण्यात यावा. कारण यात 1 मेच्या दिवशीही सर्व शासकीय कर्मचारी वर्ग सुट्टी न घेता कामं करताना निदर्शनास आले आहे. म्हणून कृपया या कामगारांचे हित पाहणे मी माझे कर्तव्य समजतो आणि म्हणूनच मी हा मुद्दा केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांना प्रस्तुत करीत आहे. कृपया पगारवाढ व दुप्पट बोनस त्यांना देण्यात यावा ही मी विनंती करीत आहे. आणि हो, आणखी एक, मी कोणत्याही शासकीय कर्मचारी वर्गात नाही, मला पगारच नाही. मी एक भारत सरकारचा अधिकृत पत्रकार आहे, एक समाजसेवक आहे. म्हणून प्रत्येक भारतीयाचा विचार करणं हा माझा नैतिक अधिकार आहे, माझी जबाबदारी आहे. म्हणून मी हा व्हिडिओ काढत आहे. कृपया महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने यावर विचार जरूर करावा आणि दुप्पट पगारवाढ व दुप्पट बोनस देण्यात यावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.